कोणीकंड कोणीकंड आला मॅडम?
म्हणलं बोलू नको तुमच्याशी, पण आता विचारतात म्हणलं बोलतेस. शेजारणीला मुलगा झालाय,
काय बात करते, शेजारणीला आपल्या मुलगा?
बघायला गेले होते जरा, म्हणलं बघून यावं.
हा, मग काय काय घेऊन गेली होती ग?
मग तुम्हाला काय करायचंय?
अगं म्हणजे तिला खारी खोबरं जरा व्हायचे रवा बिवा ती सगळं काय काय नेते ती घेऊन गेली होती का नाही? का मोकळीच गेली होती हात हलवत?
हम्म नाही नाही, जाताना तुम्हाला विचारूनच जायला पाहिजे होतं, काय घेऊन जाऊ का म्हणून. अजून काय काय नावं सांगितलीस ती, खारी खोबरं रवा कापड, काय म्हणते ती मनगटी फिनगटी.
अगं अगं मग पहिलंच मला विचारलं असतं तर मी तुला सांगितलं असतं ना, मनगटी घे नाहीतर काहीतरी एखादा एखादा दागदागिना काहीतरी, नाहीतर कानातलं डुलं बिलं फुलं बिलं काहीतरी.
तसं ठीक आहे बिचारीला.
<laughs> मी तुला पहिलं सांग मी तुला पहिलं मला विचारायचं आधी घर जाऊन आल्यावर आता मला सांगते तू.
बायकांसारखं सांबर चौकशी नाही हो तुम्हाला.
<laughs> नाही तसं नाही, पण आपलं शेजार धर्माला आपलं असावं ग, एखादी गोष्ट चांगली असली तर काय वाईट आपल्याला. <laughs> अगं तसं पण तिला लय वर्ष झाली ग, लेकरू बाळ होत नव्हतं, देव पावला बाबा एकदाशी. <laughs> बरं झालं खरंच, देवाचीच कृपा म्हणायची आता तिच्यावरती.
<laughs> देवाची कृपा, मला वाटतं तुमचीच कृपा आहे का काय कोणाला.
<laughs> अगं काय येड्यागत काहीतरी बोलते तू.
नाही जरा बघितलं पोरग तुमच्यागतच बिनहाडाचं नाक, तुमच्यागतच तोंड, तसंच जरा दिसत होत.
अगं लहानपणी लेकरं सगळी सारखीच दिसते ते, तू पण उगाचच काहीतरी माझ्यावरती. अगं येडगा खुळं इथं काहीतरी यार, तू उगाचच जरा काहीतरी जरा जिभेला हात ठेवत जा गं, काहीतरी बोलायचं उगाचच.
नाही नाही, रोज जाणं, चौकशा करणं, कसं आहे वहिनी, बरं आहे का, बघत होते, माझं लक्ष होतंच, पण एवढ्या पतूर जायला असं वाटलं नव्हतं.
अगं काय तू बोलते यार, काय मी बोलतोय यार, काय यार तू खरंच ना नको ते डोक्याला ताप आहेस.
सुचलं कसं तुम्हाला खाली घेऊन जा, खोबरं घेऊन जा? कोण जातं शेजारणीला घेऊन खाली खोबरं?
अगं
इथं आपल्या नातेवाईकामध्ये घेऊन जाताना माणूस पाव पाव किलो अर्धा अर्धा पाव घेऊन जातंय. एवढं तुम्हाला सुचलं?
अगं शेजार धर्म शेवटी कुठले
त्या नातेवाईकाच्या घरात जायचं म्हणलं का डोसक्याला ताप येतो बाई, तिला आता पाचशे हजार रुपयाला खायला घेऊन जायला लागेल म्हणून. आणि हिच्या पाय उगाच हिच्या मड्या वतायचं मी.
नको निहोज नको निहोज राहू दे, काय फरक नाही पडत आहे, पण उगाच फरगाड फोडायला. अरे जिभेला जरा हात ठेव ग काहीतरी, चार लोकांनी कोणी ऐकलं म्हणजे काय म्हणतील माणसं. अरे
अच्छा, ऐकलं म्हणजे भ्या वाटतंय, आणि तुम्हाला गुलू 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 बोलायला लाज वाटत नाही? हा, का गोड वाटतं लय, अशी ओकळ्या फुटत्या त्या.
मत करतय म्हणा. पुन्हा मला त्याच्या दारात दिसाच तुम्ही, मग बघते तुम्हाला मी.
<laughs> नाही मी कशाला का, मी आता इथं मोहर बोलणं टाळतो, आता मी बोलतच नाही कोणासंग.
तुमच्या हातात फक्त ते पोरगं दिसू द्या मला, मग तुम्हाला बघते.
आयला माझ्यासारखं दिसतंय म्हणल्यावर
有人。
आयला जरा थोडस झालं झालं काहीतरी बाबा. शेजारनी लय दिवस राखाडली होती शेजारी बी. असू दे, आयला ही बी आमची डोक्याला तापच आहे.
साथ व्हावी.
प्रत्येक गोष्टीची हिला चांभार चौकशी असते.